Good morning friend. तर मी कोल्हापूरमध्ये पोहोचलेली आहे आणि आंघोळ वगैरे करून आम्ही रेडी होतो. तिकडे नाश्ता वगैरे बनवायला चालू होता माझ्या फ्रेंडच्या घरी कोल्हापूरमध्ये. बघा, चहा पण रेडी झालेला होता आणि खूप गडबड होती, कारण उठायला उशीर झाला, कारण रात्री प्रवास केल्यामुळं मला न लय थकवा आल्यासारखं झालं बघा. नंतर मी एक दोन रील शूट करण्यासाठी असं मेकअप, बिंदी, गळ्यातलं नथ वगैरे फ्रेंडची घालून असे रील शूट केले बघा एक दोन इन्स्टावरची.
तर माझ्या
जास्त काही नाही केले, कारण मला माझा लुक व्यवस्थित वाटतच नव्हता झालेला. उगं कसा तरी दिसायला लागले असं वाटत होतं, मला आवडलाच नव्हता. परत आम्ही मस्तपैकी नाश्ता करायला बसलो. शेवायाची खीर बनवली होती, तर या नाश्ता करायला सगळे. तर माझी फ्रेंड नंतर बाहेर आली, गाडी काढली, आवरलं आम्ही पटपट आणि निघालो बघा आदमापूरला. आणि तिचं घर म्हणजे नाही का कोल्हापूरपासून आठ किलोमीटर दूरवर होतं. तर इथून आदमापूर काही लांब नव्हतं जास्त, जवळच आहे. एक तासामध्ये आम्ही पोहोचलो. खूप एन्जॉय केलो दिवसभर. आणि हे बघा, गाडी चालू करायला चालू. परत आम्ही निघालो. हे सगळं लोकेशन कोल्हापूरमधलं आहे. तर मी पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये आलेले.
एवढंच.
मला नंतर आम्ही पोहोचलो आणि मी मामांच्या दर्शनासाठी निघाले. नारळ वगैरे घेतलं. माझ्याकडं काही कॅश नव्हतं, ऑनलाईन होतं, ऑनलाईन काही नव्हतं. मग मी हार आणि नारळ घेऊन निघाले दर्शनाला. आणि एवढी काही खास गर्दी नव्हती. थोडा थोडा व्हिडिओ शूट केला बघा. हे सगळं आदमापूरचं आहे. तुम्ही लोक तर सगळे इथे येऊन गेला असताना. एवढं मन प्रसन्न झालं. हे बघा, माझी फ्रेंड इकडे व्हिडिओ वगैरे शूट करत होती. कितीतरी लोक फोटोज व्हिडिओज काढत होते मंदिराच्या समोर. तर मी तर बघतच राहिले, हैराणच झाले. खूप भव्य दिव्य असं छान मंदिर होतं. माझं पण दर्शन झालं आणि मी पण फोटो आणि व्हिडिओ काढायचा विचार करत होते, पण एवढ्या गर्दीत कसं काढू हा प्रश्न पडला होता. नंतर मग आम्ही म्हणलं ठीक आहे, आपण प्रसाद वगैरे घेऊन येऊ, आंबील वगैरे पिऊ आणि नंतर व्हिडिओ शूट करू असं ठरवलं. आणि इथं एक रुपया चिपकवायचा आणि मनातली इच्छा मांडायच्या. तर मी इच्छा मांडली, पण माझी एक पण इच्छा पूर्ण नाही होणार असं रुपया सगळा खाली पडला बघा. त्यामुळं मला तर लय जास्तच टेन्शन आलं, काय करावं म्हणलं बाबा. आणि मामाच्या दरबारात झालेलं सगळं काही खरं असतंय म्हणतात, तर मला धक्का बसल्यावानीच झालं. मग इकडं बघा आरती चालू होती मस्तपैकी. आरती झाली, आंबील पेलो. तिकडल्या साईडला आंबील प्यायला आलो होतो. ही इथं आंबील वगैरे असं भेटती, म्हणीन तेवढी आंबील प्या, पोट भरून प्या.
बाळूमामाचं दर्शन खूप मस्त झालेलं आहे, कारण आज आमोशा नव्हती, गर्दी आहे पण एवढी एवढीशी काही गर्दी नव्हती, त्यामुळं मनसोक्त आज दर्शन झालंय आणि एवढं भारी वाटलं मामाचं दर्शन घेऊन की पहिल्यांदा माझं मन प्रसन्न झालंय. आणि ही माझी फ्रेंड आहे, हिनं पण मला भरपूर हेल्प केली, मला इथपर्यंत आणलं गाडीवर, रात्री बेरात्री न्यायला आली. खरंच अशा मैत्रिणी भेटायला भाग्य लागतंय. तर खरंच यांचं नाव नंदिनी आहे. ह्या पण छोटे मोठे
असंच बाळूमामाला येत राहा, तुला खूप खूप आशीर्वाद आहे बाळूमामाचा.
<laughs> तर या कोल्हापूरमधून आहेत, तर कोल्हापूरमध्ये राहतात. ह्या पण व्हिडिओज बनवतात इन्स्टावर. काय नाव आहे तुमच्या आयडी?
नंदिनी कोल्हापूर.
नंदिनी कोल्हापूर जाऊन लगेच सर्च करा आणि त्यांना पण फेमस करून टाका बरं का. बाळूमामाचे भक्त आहेत आपल्या कोल्हापूरचे. काय नंदिनी, मग कसं झालं ना दर्शन?
एक नंबर दर्शन झालं. तुला कसं वाटलं बाळूमामाला येऊन?
हा, लय भारी वाटलं बाबा मला. आणि त्यात तुम्हीच बाळूमामा होऊन पावला मला तर रात्री. मला वाटतं ह्यांच्यातच बाळूमामा आलता. एवढ्या रात्री मी आले, एक वाजताची पोहोचले. मी हलगर्जीपणा केला घरी येऊन निघताना आणि मग काय झालं उशीर, कोल्हापूरमध्ये यायला एक वाजला. मग ही बिचारी न्यायला आली. खरंच असे माणसं भेटायला नशीब लागतंय. तर
दर्शन भेटलं ना त्यातच समाधान, आशीर्वाद सगळंच आहे त्यातच.
सोशल मीडियानं वाईट बी केलंय माझं आणि चांगलं बी केलंय. तर आतापर्यंत खूप चढ उतार बघितलेत मी. माझ्या आयुष्यात खूप स्ट्रगल आहे, मला डिप्रेशनचा आजार आहे. आणि आता बाळूमामाचं पद करून घेतल्यापासून मला बरं वाटतंय. ही देवाच्या दारात सांगते मी, ही खरी गोष्ट आहे. मला एवढं भारी वाटतंय. मी आता एवढं गावाकडं माझं दुखतंय तरी माझ्या चेहऱ्यावर तेज दिसतंय का नाही सांगा तुम्ही. आणि पहिलं माझा चेहरा कसा दिसायचा, जाऊ दे आता थोडीफार सर्दी वगैरे झाली पण मला बरं वाटतंय. तर बाळूमामा मला हळूहळू डिप्रेशन मधून काढायलेत.
मंदिर दाखव.
मंदिर दाखव घेतलंय तिथला व्हिडिओ. तर आपण आता इथंच म्हणजे रील वगैरे जास्त शूट नाही केल्या, कारण इकडं तिकडं बघण्यातच वेळ गेला. तर चला म्हणलं थोडंसं तुमच्यासोबत तुम्हाला माहिती द्यावी. आता हो का जास्त काय सांगाय मला पण इथलं काही माहिती नाही. मी पहिल्यांदाच आदमापूरला आले. माझ्या जीवनात पहिली वेळ आहे ही बाळूमामाच्या दर्शनाला यायची. कारण माझ्या देवाच्या मनात होतं मी यावं, त्याच्या मनात आलं की सगळ्या गोष्टी होत्यात. आणि इथून पुढं मला नक्कीच यश येईल. तुम्ही लोक म्हणता ना कुठंच कामावर टिकत नाही, कुणा कुठंच टिकत नाही. आता काम बी टिकणार माझं, शंभर टक्के टिकणार, हे आपला शब्द आहे आणि तुम्हीच बघता. त्यामुळे बाळूमामाची भक्ती करा तुम्ही पण. दर्शनाला याच म्हणून नियम नाही, पण मनोभावे सेवा करा. कारण बाळूमामांना वाचा सिद्धी होती. बाळूमामा म्हणले होते की मी ज्याला आहे त्याला मी असणारच आहे आणि मी ज्याला नाही त्याला मी कधीच नसणार आहे. त्या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि म्हणा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोलायचं काय सांगायची माहित माहित नाही. देवाच्या इच्छानुसार मी आले होते. आता आम्ही दर्शन करून निघालो परत. चांगलं दर्शन झालं, मन प्रसन्न झालं, हलकं झालं, दुःख दर्द सगळं विसरून बाळूमामाच्या चरणाशी सगळं अर्पण करून आता परत निघालो. आता पोरं घेऊन एकदा यावा लागन, अजून यावा लागन म्हणजे यायचंच शंभर टक्के. थोडं माझं चांगलं ते आदळे बसायले पिप पिप. चला येऊ परत नक्की आणखीन बाळूमामाच्या भेटीला.
Friend, good morning.
कसे आहात? मस्त मजेत. तर कसा वाटला तुम्हाला कालचा बाळूमामांच्या दर्शनाचा ब्लॉग आदमापूरचा? जितकं शूट करता येतं तितकं शूट केलेलं आहे मी. कसं आहे ना, मी खूप म्हणजे पहिल्यांदा आलेली आदमापूरला, त्यामुळं इकडं तिकडं बघतच होते मी जास्त, कुठं काय आहे कुठं काय नाही, त्यामुळं तरी जास्त नाही फिरणं झालं. महालक्ष्मीचं पण मी दर्शन केलेलं आहे, पण काय झालं ॲक्च्युली फोनला चार्जिंग नव्हती, चार्जर घरी ठेवलेलं होतं, माहीत नाही मोबाईल बंद पडून. एवढे व्हिडिओ बनवले काल की मोबाईल बंद झाला, बघण्यात बोलण्यात व्हिडिओ काढण्यात फोन ऑफ झाला, त्यामुळे महालक्ष्मीच्या तिथं ब्लॉग नाही शूट करू शकले. तर जेवढं केलंय तेवढं आदमापूरचं केलंय. तर आपल्या बाळूमामासाठी एक एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यातले त्यात मी जिथं कोल्हापूरमध्ये मुक्कामी आहे ती म्हणजे आपली फ्रेंड, ज्या ती फ्रेंड म्हणजे इन्स्टावरच ओळख झाली, तर खरंच तिचा खूप छान स्वभाव आहे. आता मी निघायची तयारी करून बसले, तर चला म्हणलं जायच्या आधी थोडं तुमच्यासोबत बोलावं, थोड्याशा मनातल्या गोष्टी शेअर कराव्या. तर ती खूप स्वभावाने छान आहे. तर तेवढ्या रात्री बेरात्री मला परका माणूस, खरं सांगते नात्यातला तर आलाच नसता, पण परका तर आलाच नसता. पण ती बिचारी कोण कुठली, तिची माझी इन्स्टावर ओळख झाली, तेवढ्या मला रात्री अपरात्री घ्यायला आली. परत माझ्या एकही एकही रुपया लागला नाही मला काल देवाला जाय, स्वतःच्या पैशाने गाडीवर नेलं, खाऊ पिऊ घातलं. मला तर सख्खी बहीण नाही असं वाटायला, तिच्या रूपात मला एक बहीणच भेटली असं वाटतंय. तर खरंच तिच्या मनापासून आभार व्यक्त करायला पाहिजे, कारण आजकाल असे लोक जगात खूप कमी आहेत. आणि जे माणूस प्रेमळ चांगल्या स्वभावाचा ना त्याच्यासोबतच देव वाईट करतो. पण ती पण एवढी म्हणजे कमजोर नाही, भक्कम उभी राहते प्रत्येक संकटामध्ये. तर मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. तर खरंच असे माणसं सगळ्यांना जर भेटले तर जगात आपण कुठं चालणार नाही, एकूण एकाला सपोर्ट करणार आहे. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता निघायचंय मला पण. कसं आहे, माणसाचा जन्म एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा आणि देवावर पण श्रद्धा ठेवा, कारण देव ज्याला असतो ना त्याला असतो. जर आपण नाहीच म्हणलं तर आपल्याला देव नाही. देव बघणं कठीण आहे, खूप कठीण आहे. आपण जीव जरी दिला तरी देव नाही येणार, पण आपली श्रद्धा आपली नीतिमत्ता चांगली ठेवा, सगळं काही चांगलं होत जाईल. आणि लोकांचा विचार करण्यापेक्षा स्वतःचा विचार करा. मला एवढं लोकांनी वाईट वाईट घाण घाण कमेंट केल्या, पण मी लक्ष दिलं नाही. त्यांच्या तोंडात बाळूमामा आळ्या किड्या पडून मरून जाते, मेले मुडदे उलटून जाते, त्यांचं नाही धडबल व्हायचं. त्यांच्या पण आई बहिणीवर असंच येळ येईल, त्यामुळं मी लक्ष नाही देत. देव बघून घेईन त्यांना आणि बघायला.
तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. आणि बोला एकदा कमेंटमध्ये, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.